बघू शकता मित्रांनो, आपली बकरी गवत खात्यात. तर आता चरण्याचं अवघड आहे, पण असं थोडंफार कुठं हिरो पारवा असलं की बकरी खात्यात. आपल्या मेंढीला पिल्लू झालं होतं. आपण आता वाड्यावरती गावरान चिकन बनवणार आहे. कसं बनवते तुम्हाला चला दावतो. आपण आता टमाटर टाकून घेतले, कोथिंबीर टाकून घेतलेली. आता आपण आता हलवून घेतोय. आपण आता चिकन टाकून घेतोय गावरान. मसाला हलवून घेतला परत आपण सगळा. मटण परत सगळं हलवून घेतलं. आणि पाणी परत सगळं ओतून टाकलं वरनं.
तिखट मसाला टाकलं झालं ना, ते पाणी सगळं तिकडं काय होतं.
जाळ लागलेला आहे आपला आता. बघू शकता तुम्ही कशी तरी आलेली आहे. जाळ लागलेला आहे आपला आता. आपली उकळी फुटायला लागलेली आहे.
मित्रांनो, अंधार पडला आज जरा. बकऱ्या कोणी यालाच उशीर झालता मला. बघू शकतो तुम्ही, कालवण सगळं उकाळलेलं आहे.
झालंय म्हणावं तयार.
आपण दुसऱ्या साईडला याच्या कढईमध्ये पीठ भाजून घेतलंय. आता हे पीठ भाजून आपण त्यामध्ये टाकणार आहे बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ दोन्ही मिक्स करून टाकणार आहे. दोन्ही पीठ आपण गरम पाण्यात मी घालून हलवून घेतल्यात. बघू शकता तुम्ही कशी तरी आलेली आहे.
घेऊन दे पहिले त्यातलं पाणी घेऊन कालवते पीठ हाताने.
आपण डाळीचं पीठ पाण्यामध्ये गरम मिक्स करून आणि बाजरीचं पीठ आता घातलेलं आहे वरतून.
वरून घातलं म्हणते वर तर.
घाल. तरी कशी आलेली आहे.
साखर टाकून खाली घ्यायचं.